नमस्कार शेतकरी मित्र, आम्ही आज आलेलो आहोत वैजापूर आणि वैजापूर पशी कोणतं गाव आहे
घायगाव घायगाव घायगाव.
घायगाव. आता तुम्ही पाहताय प्रचंड पाऊस चालू आहे वरती. एवढ्या पावसात पण सरांचा व्हिडिओ घ्यायला यायचं कारण एकच का त्यांनी पारंपरिक त्यांचं कपाशी पीक राहत आहे. मागच्या वर्षी पण होतं, ह्या वर्षी पण आहे. त्यांचा ऊस पण आहे बाजूला. ऊस पण दाखवा सर. थोडा ऊस आहे पण कोणी म्हणणार नाही थोडा ऊस आहे म्हणून. 7 महिन्याचा ऊस आहे. सरांचा परिचय करून घेऊ, पण त्या अगोदर सांगतो सर्व शेतकरी मित्रांना, तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जी पारंपरिक शेती करायची असते ती कशी करायची असते ती सरांच्या माध्यमातून आपण विचारून घेऊया. तर नमस्कार तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
चंद्रशेखर कचरू साळुंके, मुक्काम घायगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं बरं. तर आता हा एक कपाशी प्लॉट आहे, हा किती किती एकराचा आहे?
टोटल 4 एकर आहे. 4 एकर.
टोटल 4 एकर आहे. बरं बरं.
त्याच्यात 3 व्हरायटी आहेत.
अच्छा, ही कोणती व्हरायटी आहे?
US 7070.
अच्छा, बरं बरं. सर याचं व्यवस्थापन कसं केलं खताचं तुम्ही? याला खत मगाशी तुम्ही सांगत होते भूमी अमृतचे किती बॅग टाकेले?
2 बॅग भूमी महाराष्ट्र 2 बॅग,
भूमी अमृतचे 2 बॅग आहे
हा
ग्रीन महाराष्ट्र 1 बॅग,
आणि
हा हा
पोटॅश 1 बॅग आणि युरिया 1 बॅग.
आपली युरिया एक, युरिया अर्धी बॅग,
युरिया एक बॅग. हा, दोन बॅग टाकेले का?
युरिया पण टाकताना अर्धीच बॅग टाकली.
अर्धी बॅग, अर्धी बॅग.
बरं. म्हणजे एका एकराला किती खर्च आला?
एका एकराला काय 2,500 3,000 खर्च येईल.
2,500 ते 3,000 आसपास.
एका एकराला 2,500 ते 3,000 खर्च.
हो.
आणि केमिकल रासायनिकचे किती फवारण्या झाल्या?
रासायनिकच्या तिसरी फवारणी आता केली.
रासायनिक तिसरी फवारणी आता
तो किती खर्च आला?
तो 2,000 म्हणजे 3 फवारण्या मिळून 3,000 ते 4,000 होते.
तो नाही 4,000 रुपये धरून.
म्हणजे सगळा आतापर्यंत 7,000 ते 8,000 रुपये एकरी प्रामाणिकपणे एवढा खर्च आला.
हा हा, अगदी प्रामाणिक प्रमाणे
प्रामाणिकपणे
आणि भूमी अमृतच्या फक्त 2च बॅग टाकेले का?
दोनच टाकेल.
उपलब्ध झाल्यामुळे
जास्त टाकायला लावले तुम्हाला?
आम्ही डिमांड करीत होतो पण आपल्याकडून उपलब्ध झाले नाही.
आम्ही डिमांड करत होतो, पण उपलब्ध न झाल्यामुळे आम्हाला तेवढंच टाकून घेतलं.
अच्छा अच्छा, म्हणजे 2 बॅग त्या, बाकीचं पोटॅश आपण टाकले,
मग जे आहे ते आम्ही टाकून दिलं.
हो, भूमी अमृतचं भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचं ग्रीन महाराष्ट्र आणि पोटॅश दोन्ही पण वापरलं.
ग्रीन महाराष्ट्र आपण टाकले आणि अर्धी बॅग
हा, आणि रासायनिक एकच गुणी 10-26 26
हा 10-26ची.
एक मिनिट.
एकच गुणी
आणि आता जर आपण जर याला पाहिलं तर याला ही बोंडाची संख्या जी आहे, पाता आपण ज्याला म्हणतो, हे किती आपण कडीला उभा आहे किती असेल तरी तुमच्या अंदाजे?
एक कडालाची
आपण एका फांदीचाच घेऊ आपण उदाहरण.
सरासरी सरासरी 60 ते 70 कायरे झालेले आहे सध्या.
आता सध्या म्हणजे आता 3 महिन्याचा,
परिपक्व कायऱ्या 60 ते 70 आहे आणि पात्यांची संख्या 50 ते 60 पर्यंत आहे.
हा, 3 महिन्याचा प्लॉट अगदी.
म्हणजे एका याला जवळपास
म्हणजे एका झाडाच्या आसपास 100 ते 120 बोंडाची संख्या तयार होणार.
सध्या आहे.
आपण आता कडाला असं नको व्हायला का मधी काही नाही, तर मधी जर गेलो साधारणतः तर असं काही नाही, तर मधी
हा हा, म्हणजे तर पूर्ण हेच ना सगळं.
मध्ये सुद्धा ती
पूर्ण झाड भरून गेलेलं आहे सगळं.
झाड भरून गेली, ते सुद्धा तसं म्हणजे कोणतंही झाड पहा, हा, अगदी पुढे पहा.
हा, कोणत्या झाडाचं घ्या ना, म्हणजे समजा जर आपण बरं का सर एका झाडाचंच मोजू आपण, एका ह्या फांदीचं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 एका फांदीला जरी म्हणले तरी किती झाले?
हा. बस. 15 60 सरासरी
तर 10 ते 12 फळफांद्या आहेत प्रत्येक झाडाला.
हा, म्हणजे 150 ते 100 ते
प्रत्येक बांधाला.
हा, दरवर्षी ना ते दोन फळफांद्यामधलं अंतर वाढायचं, तर ते पण कमी आहे.
150. हो
म्हणजे शेवटपर्यंत बघा तुम्ही
फळफांद्याचं अंतर कमी,
बरोबर
सुरुवातीपासून.
फळफांद्याचं अंतर कमी, रोगराईला प्रतिकार क्षमता तयार झालेली आहे,
बरोबर. सरांना सांगितलेलं आहे का ज्या वेळेस पाऊस उघडेल ज्यावेळेस तुम्हाला बेसल डोस टाकायचा, तर सरांनी सांगितलं आल्यानंतर का काय टाकू. शेतकरी मित्र हो, भरपूर अशा कंपन्या आहेत का तुम्ही त्या कंपनीचे व्हिडिओ बघून शेड्यूल बघून वापरता, पण मी असं म्हणल कमी खर्चात चांगली पारंपरिक पद्धतीने शेती करता येते. कारण की हे जे तरुण शेतकरी आहेत आणि सरांचा मुलगा डॉक्टर आहेत, हा त्यांचे 2-3 फोन झाले मला.
अगदी करता येते. आणि हा नाही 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 आता हे नाही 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 आता ह्याच्याकडं म्हणजे तुमच्याकडे येण्याचं जे मेन कारण आहे, तर हा आमचा मुलगा डॉक्टर आहे मंगेश साळुंके, मंगेश चंद्रशेखर साळुंके, आणि त्याचा मित्र आहे.
चालेल हो बरोबर,
तर या शेतीच्या संदर्भामध्ये 22 एकर क्षेत्र आहे, तर यांची त्याची चर्चा चालू असते.
हा
हा चांगल्या पद्धतीनं शेती क्षेत्रात नॉलेज आहे, मग आपल्याला हे करायचं ते करायचं, प्रयोग करतात, तुम्हाला भेटले.
बरोबर.
आणि
त्यांनी सांगितलं ना त्यांचं आता एक कांद्याचं रोप होतं गांडूळ,
हा,
हा
किती बॅग टाकेले
10 गुंठ्यासाठी एक बॅग वापरली, त्याच्यामध्ये 8 दिवसानंतर तर प्रचंड गांडुळांची संख्या वाढली.
सध्या रासायनिक खतांना जमिनीत गांडूळच नाही, पण आपलं आता एकच धरा ना, साधारणतः जर आपलं टाकतोय आणि ते जर डुप्लिकेट गांडूळ तयारच व्हायला नाही पाहिजे, मग
गांडूळ तर पूर्ण खत वापरलं,
नाही व्हायला पाहिजे. बरोबर, अगदी बरोबर.
गांडूळ कुठून आले? म्हणजे तुम्ही जे करता
जमिनीचा पोत सुधारतोय त्याच्याने.
हा
ते अगदी प्रामाणिक आहे, खरं आहे.
बरोबर
आणि आम्हाला अहो एका गुंठ्याला कोण रिझल्ट असतो का, हे
आणि
बरोबर.
खरं आहे का? असं नाही, शक्यच नाही ना. तुम्ही तिकडे गेले आणि कुठेही गेले,
कुठे पण घ्या आणि सगळी सारखी आहे.
हा,
तो बी प्लॉट घ्या समोर सर, तिकडचा तो पण पहा, सगळी सारखी आहे.
बरोबर. हा,
मध्ये आणखीन भारी.
तर पहिले पहा ना फार शेंड्यापर्यंत फार
हो,
ते पहा, ते पण आता आपण कधी येतोय
पूर्ण कुठं जाणार तर पहा ना, म्हणजे अख्खं झाड भरूनच गेलेलं आहे पूर्ण. हा
अगदी
प्रत्येक ठिकाणी सगळ्या सारखी झाडांची सेटिंग सारखी आहे, संख्या पण सारखी आहे.
हा बरोबर.
सारखे असं.
तरी मी सरांना सांगितलं, सरांना काय सांगितलं का ज्यावेळेस तुम्हाला आता डोस भरायचा आहे दुसरा, ते म्हणजे आता आम्हाला दुसरा डोस भरायची गरज नाही, पण तरी सरांना सांगितलं का दुसरा डोस असा भरा तर त्यामध्ये 2 भूमी अमृतच्याच गोण्या घ्या, एक सुपर फॉस्फेट घ्या, एक 24-24 घ्या, त्याच्यामध्ये 10 ते 15 किलो गुळ घ्या, 1 किलो रूट केअर घ्या. अशा पद्धतीनं सरीनं वापसा कंडिशन झाल्यानंतर तो टाकून द्या आणि तो झाकून घ्या. त्याचे रिझल्ट एवढे भारी असतात का आजवर आपण जेवढी शेती करायला लावतो शेतकऱ्यांना पारंपरिक पद्धतीनं त्याचे ते रिझल्ट आलेले असतात. सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्र हो, खर्च कमी येतो, म्हणजे कोणत्याही प्रकारे त्याला शेड्यूल वगैरे असं काही नसतं. कारण की आता आपण डॉक्टर साहेबांच्या शेतीत आल्यानंतर मला तर म्हणजे आश्चर्य वाटतं की एवढ्या पावसात सुद्धा कुठेही हा
आणि नाही नाही त्यातले त्या रोपाला टाकले, लोकांचे रोप गेले, आमचं रोपच नाही गेलं कांद्याचं.
कांद्याचं
कांद्याचं रोप
म्हणजे तोच एक महत्वाचा चमत्कार आहे ना.
चमत्कार.
शेजारी रोप गेले ते मारून मारून हा?
मर झालेली नाही. दोन फवारण्यावर कांद्याचं रोप तयार झालं.
मर मर अजिबात नाही.
मगाशी
आणि एकदम
आणि सगळ्यात मेन म्हणजे एवढा लोड झाडावर असताना सुद्धा फळ सेटिंगची ड्रॉपिंग नाही अजिबात. तुम्ही खाली बघू शकता कुठे.
हे पहा, एवढ्या पावसामध्ये कालपासून, काल परवापासून एवढी अतिवृष्टी होती या राज्यभर, म्हणजे लोडनी झाडं पडून जातात.
हा,
ज्या वेळेस झाडं ताकद राहते ना त्यावेळेस तुम्ही एक कपाशी तरी पडलेली दिसते तुम्हाला, एवढा पाऊस होणं बी नाही पडली.
नाही,
नाही, अजिबात नाही. मुळं खोलवर गेलेले, तिनं स्वतःच बॅलन्स
हा
प्रतिकार शक्ती चांगली झाली, तयार होते.
प्रतिकार शक्ती मुळं
हा, मग खताने तेच काम होतं, त्या तुम्हाला सांगतो, दुसरं काहीच नाही.
सर्वात महत्वाचं.
तरी पण तुम्ही दोनच गोण्या टाकले.
आणि रासायनिक प्रतिकार क्षमता असल्यावर रासायनिक आता ऑलरेडी आपण पावसात भिजतोय, प्रतिकार क्षमता असली तर आपलं सर्दी होणार आहे, उदार उघड आहे ना.
हा, हो,
बरोबर आहे.
पण माणूस जर प्रतिकार क्षमता असली तर सर्दी लवकर होत नाही. की झाडाचं तसंच आहे ना.
सगळ्यात मग मगाशी तुम्ही काही कांद्याचं सांगत होते, मागच्या वर्षी कांद्याचं काय चाळीचं काही सांगत होते, फोन लावला होता पहा तुम्ही मगाशी.
हा, मी अगदी आमच्या मित्राला फोन लावला, रिझल्ट आमचे मित्र आहे, ते तुमचं सॉईल चार्जर जवळजवळ बऱ्याच अगोदर वापरतात
हा
भूमीच्या
पहिले ती, हा हा SCT अच्छा, ती नाशिकची कंपनी आहे.
पहिले. तर बाळूभाऊ साळुंके नाव आहे त्यांचं आलं.
हा हा
हा, ती तर त्यांनी वापरल्यानंतर भावाची ते काही वापरीत नाही. आणि दोघांच्या दोन एकाच चाळीमध्ये दोन टप्पे.
बरोबर.
आजही भरायला गेल्यानंतर येले हा घेऊ का कांदा तो घेऊ, आणि ते अर्धा तासात गाडी भरून मोकळी ही दिवसभर भरीत वाजतात.
म्हणजे भूमी अमृत खत वापरले कांदे एकदम,
सडलेलं नाही,
एकदम टॉप, एकदम एकदम भारी. आजही
सडीचं प्रमाण अत्यल्प
म्हणजे कांदा सडला नाही.
तुम्हाला मी नाही ना,
नाही.
हे रिअल.
जाई आई तसा
अगदी रिअल आहे. मी तुम्हाला फोन ऐकवला, प्रत्यक्ष ऐकवला का तुमचे रिझल्ट अप्रत्यक्ष असे.
मगाशी फोन पण ऐकून दाखवला. आणि सगळ्यात मोठा खर्च नाही सर, किती खर्च आहे?
खर्च कमी आहे ना.
खर्च नाही, काहीच नाही.
नाही,
मग शेतकऱ्याला ह्या माध्यमातून हेच सांगत असतो की सर तुम्ही पारंपरिक शेती करा, कमी खर्चात चांगली शेती करा.
आता तुम्ही एक विचार करा, आता शेवटपर्यंत वरपर्यंत हे पोहोचलं असतं का?
नाही,
त्याच्यामध्ये जे जमिनीत पडलेले आहे ना, म्हणजे माणूस जर सक्षम झाला तर त्याची ताकद वाढते समजा काम करण्याची.
ते उपलब्ध करून देण्यासाठी तयार.
तसं झाड जर सक्षम झालं आहे ते अन्न कुठं त्याची ताकद वाढते ना, तिची कुपोषण निघून जाते ऑटोमॅटिक.
अगदी बरोबर, बरोबर, अगदी बरोबर, अगदी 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 अगदी. तुम्हाला आता
याच्या अगोदर जमिनीत बी पडलेले जे आहे ती पण ओढण्याची ताकद मुळे
हा,
हा सगळ्यात महत्वाचं नाही. आता तुम्ही ज्यावेळेस मी मगाशी म्हटलं सर तुम्हाला, तर आता ज्यावेळेस बेसल डोस टाकते ना, तर शेतकरी म्हणतात का सर आम्ही फळ कोणता बाग असो, फळबाग असो, आपली कपाशी असो, ऊस असो, काही असो, जर भूमी अमृत खतामध्ये आणि रूट केअर आपण जर त्याच्यात मिक्स केलं आणि त्याच्यामध्ये 15-20 किलो जर गुळ घेतला, अशी कोणतीच कंपनी सांगत नाही सर कमी खर्चात हे करायला.
हा, बरोबर,
प्रत्येक कंपनी प्रत्येकाचं शेड्यूलनुसार प्रोडक्ट विकायला बसलेले.
हो,
पण आपण असं एकमेव तुम्ही पहिल्यापासून पाहता, आज जवळजवळ 4 वर्ष झाल्या कंपनीला, पहिल्यापासून शेतकऱ्याला सांगतो का तुम्ही गुळ याच्यासाठी वापरा का ऑर्गॅनिक कॅल्शियम एवढा प्रमाणात जमिनीला आणि झाडाला मिळतो, त्याच्यामुळे शेतकऱ्याचा 50-60% तिथंच खर्च वाचतो आणि शेड्यूल द्यायची गरज पडत नाही.
बरोबर,
आणि जिथं तुम्हाला केमिकल रासायनिक फवारणी घ्यायच्या तिथं तुम्हाला घ्यावंच लागते, त्याच्याशिवाय ते कंट्रोल पण होत नाही.
हो.
नाही नाही, 100%.
बरोबर आहे की नाही? मग भरपूर अशा कंपन्या सांगतात.
आता मार्केटमध्ये बऱ्याचशा अशा कंपन्या आहे का ते फक्त प्रोडक्ट विकण्यासाठी किंवा नफा
हा
आता आहे ना, कंपन्याला बळजबरी शेतकऱ्याकडे जाऊन तयार करावं लागतं.
कमवण्यासाठी त्यांचं त्यांचं शेड्यूल.
हा
आम्हाला तुमचं तुम्ही आम्हाला खत द्या, याच्यासाठी आम्हाला तुमच्यावर भांडावं लागतं, फोन करावा लागतो, आम्हाला वेळेवर द्या.
<laughs> अगदी अगदी तुम्हाला खत.
आम्हाला 2च गोण्या मिळाल्या, वास्तविक आता 5 गोण्या पाहिजे होत्या याला.
हा बरोबर सर. परिस्थिती आज म्हणजे पहा, शेतकऱ्यांची आशीर्वाद समजूया आपण सर. परिस्थिती आज अशी आहे, म्हणजे आज महाराष्ट्रभर असं चित्र आहे का आज जर ऑर्डर टाकली लोकांनी, समजा शेतकऱ्यांनी किंवा दुकानदारांनी, 8-8 10-10 दिवस लागतात खतासाठीच.
हा,
बाकीचं लिक्विड वगैरे तर तो नंतरचाच पार्ट आहे.
खतासाठी
म्हणजे का हे शेतकरी बोलतो, बाकी आपण बोलून उपयोग नाही.
नाही, आम्ही सुद्धा 20 दिवस वेटिंग केली सर या खतासाठी.
हा
20 दिवस वेटिंग केली.
20 दिवस,
हा तुम्ही टाकलेले
ऑर्डर दिल्यानंतर आम्ही 20 दिवसानंतर आम्हाला खत उपलब्ध झालं, ते पण पुरेपूर उपलब्ध झालं नाही.
20 दिवस वेटिंग केले.
तर म्हणजे आम्हाला भूमी अमृत तर मिळालंच नाही. आम्ही ग्रीन महाराष्ट्र आणि पोटॅश याच्यावरच काम चालवलंय.
पोटॅश. अच्छा,
अगदी अगदी.
तर
नाही आता तुम्हाला आता मी सांगितलं सरांना का प्रति एकर 2 गोण्या भूमी अमृत टाका, आता दुसरा डोस, आणि त्याला पोटॅश आणि चोवीस चोवीसची एक जोड द्या, आणि त्याच्यामध्ये गुळ जो राहतो ना खायचा, आपण जो गुळ खातो ना तोच गुळ तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करा.
हो हा हा हो
10 किलो जर एकरी गुळ घ्यायचा सर, 10 किलोचा खर्च किती झाला? 500 रुपये, 50 रुपये किलो गुळ पकडा, 500 रुपये झाला.
हो, अगदी अगदी.
पण तो 500 रुपयाचा गुळ तुमचा 50,000 रुपये भविष्यात वाचवतो. म्हणजे कॅल्शियम जमिनीमधली सेंद्रिय ऑर्गॅनिक कर्ब,
मग आणि बरं का सर, अजून एक महत्व, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, ती कळत नाही आपल्याला. शेती आणखी तुम्ही ताकदवान बनवली, उपजाऊ बनवली. गांडूळ हे काय करतं सगळ्या महाराष्ट्राला माहिती, सगळ्याला माहिती. गांडूळ हे जमिनीतलं अन्न खाऊन आणखीन तयार होतात,
जमीन भुसभुशीत.
आणखी तर
जमीन आणखीन सुपीक बनवतात.
बरोबर,
थोडक्यात
अगदी अगदी
हे सगळ्यात सर. आणि आपण रासायनिक खत मारून गांडूळ मारले जातात, आणखीन जमान येतं.
म्हणजे येणारं पीक आणखीन जोमाने येणार या शेतामध्ये.
बरोबर. आता तुम्हाला सांगतो सर बरं का, ऊसाचं म्हणजे एकदम एकदम जबाबदारपूर्वक बोलतो.
आपण हे वापरतोय जिथं
आमच्या इथले आमच्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा जवळपास आमच्याकडे 10-12 एकराचा प्लॉट, दाड फार्म म्हणून त्यांचा, तो आमच्या आपल्या खतावर डेमो प्लॉट चालू आहे.
विखे साहेब
म्हणजे त्यांनी आज मला सकाळीच फोन केला होता का सर खरोखर ऊस पाहिल्या म्हणजे 3 महिन्याचा ऊस 7, 8, 9, 10 कांडीवर आहे सर, कोणीच विश्वास ठेवणार नाही. पण का आम्ही सांगतो का सर प्रत्येकाला, म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं म्हणून नाही, पण शेतकऱ्याला, प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो तुम्ही 10-15 गोण्या आपल्या भूमी अमृतच्या टाका, किती खर्च आहे? 7-8 हजार रुपये खर्च आहे. त्या 15 गोण्या मागे 15 किलो गुळच टाकायला लागेल, दुसरं तुम्ही काहीच घेऊ नका.
बरोबर.
म्हणजे तुम्ही जसं मगाशी म्हणले गांडुळाचं उदाहरण दिलं, त्या जुन्नर साईडला वगैरे ते शेतकऱ्यांनी आम्हाला व्हिडिओ टाकले, शेतकऱ्यांनी 1.5-1.5 फुटापर्यंत गांडूळ, एवढा लांब तुम्ही व्हिडिओ टाकलेला आहे पहा, आम्ही एवढं लय मोठे गांडूळ.
हा, मोठं रे. हो,
आणि जमीन ज्यावेळेस भुसभुशीत होती ना, ते पिकाला काय लागतंय पहा, पांढरी मुळी जर चांगली असेल आणि पान, तुम्हाला सांगतो रोगाला, तुम्ही याच्यावर पहा बरं कुठं रोग तर दिसतो का?
पांढरी मुळी ऍक्टिव्ह जर असली तर पीक रोगाला पण कमी बळी पडतं.
आम्ही मला चांगलं कळत आहे तर वडील ते आम्हाला शेतात घेऊन जायचे ना.
काहीच नाही. आता हे बघ, आमच्या याच्यापेक्षा हाईट वाढलेली आहे, उभी आहे.
हा, आणि अजून पहा शेवटपर्यंत पहा,
6 फुटाच्या पर्यंत वाढ झाली.
शेवटपर्यंत चालू आहे, अजून जबरदस्त आहे इकडे.
कळी अजून चालू आहे त्याची, अजून पात चालू आहे. हा बरं, कुठं एक सारखी आहे ना सगळी?
एकसारखी.
हा, कुठं पिवळेपणा नाही का, कुठं काही नाही, एवढ्या भर पावसात सुद्धा. म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहे सगळं वापरून.
खूप अहो कधी कधी स्वतः सापडत नाही,
खूप समाधान, अपेक्षेपेक्षा जास्त परिणामकारक रिझल्ट भेटले.
हा
पण यांच्या माध्यमातून ते तुम्ही बरोबर सापडले.
हा हा <laughs> धन्यवाद सर. मला तुमचा नंबर सांगा, शेतकरी तुम्हाला फोन करतील.
हा, 9423 79 26 65.
हा हा सर तुमचा नंबर सांगा.
70 28 43 43 87.
चालेल, धन्यवाद सर.
आणि यांचा नंबर याच्यासाठी घ्या, हे ह्या पद्धतीचं मार्गदर्शन अनेक जणांना करतात.
हा बरोबर. हा सांगितलं ना ते शिर्डीला आले त्यावेळेस.
त्यांचं जे मार्गदर्शन आहे हे त्यांचंच
हा अगदी अगदी
म्हणजे पहिल्यापासून सेंद्रिय शेतीची आवड आहे
मार्गदर्शन आहे,
बरोबर. हा
आवड आहे.
आणि त्याच्यामध्ये भरपूर प्रयोग केले, फसलो पण, पण दुसऱ्यांना फसू नाही दिलं मी आतापर्यंत.
बरोबर. हा अगदी अगदी तुम्ही मग सांगितलं मला.
तर खरा वास्तविक पाहता त्यांचा नंबर घेतला तर अजून काही
हा हा
म्हणजे ते कंपनीचं नाव पण घेऊ शकतो, पण मी आपल्या या व्हिडिओ मार्फत त्या कंपनीला बदनाम करायचं नाही आपल्याला त्याला.
मार्गदर्शन केलं. आणि नाही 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 हा, आणि
पण
हा ज्याचे त्याचे कर्म आहे
सर
हा
शेवटी.
बरं का सर, महत्वाची गोष्ट तर तुम्हाला हा जो माणूस आहे ना, हा VIP number मध्ये तुम्हीच राहू द्या, A+ मध्ये
हा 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 अगदी अगदी.
35 ते 40 हजार खर्च करून जो पीक भेटणार नाही.
नाही सर, ह्या शेतकरी सरांनी सांगितलं मला तर लाखो रुपयाचे शेड्यूल लिहून देतात सर कंपन्या, हातभर पानभर शेड्यूल लिहून देतात आणि त्याच्यातून काहीच निष्पन्न नाही.
काहीच नाही
म्हणजे मी या माध्यमातून मी प्रत्येक व्हिडिओ मध्ये बोलत असतो का शेतकऱ्याचा तळतळ चांगला नाही.
आज शेतकरी आसमानी संकटाला तोड देत, म्हणजे नुकसान होतंय.
सर. हा आता सगळ्यात विषय सांगायचं राहील. हो थांब 2 मिनिट. मी आता माझ्या व्हिडिओ मध्ये ना काल भुईमुगाच्या शेंगा काढायचं काम चालू होतं.
हा
काल माझ्याकडे काल 28 लेबर होतं.
हा
28 लेबर गावात आमच्या राजवाड्यामधलं लेबर इकडे तिकडे शेंगा काढायला जातात.
बरोबर.
मी बोलवलं, माझ्याकडे शेंगा म्हणल्या का ते धावत येतात, मन मोकळ्या पद्धतीने वाटा द्यायचा आणि आनंदाने काढायच्या.
हा
ज्यावेळेस शेंगा उपटायला लागल्यानंतर ते शेंगा दुसरीकडे नव्हते बाई, म्हणजे बाया चर्चा, दादानं काय टाकलं खत असं, तर दुसरं दादानं काही नाही टाकलं, दादानं आपलं जे खत आहे भूमी अमृत हे खत याला रोपाला जे उरलं होतं ते टाकलं होतं.
खरं. <laughs> बर बर. हा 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 भूमी अमृता तेच भुईमुगाला टाकलं. अच्छा.
अतिशय भारी शेंगा
आणि जमीन पण एकदम भुसभुशीत झाली असन.
भुसभुशीत झाली, उपटायला सोप्या शेंगा भलत्या पोहोचल्या
आणि ती शेंगाची परिपक्वता म्हणजे
बापरे,
परिपक्वता हा नाही ना
हाताने फुटत नाही शेंग, अशी शेंग आहे.
क्या बात आहे.
अगदी
अरे वा सर, हे तुमचा आनंद आमसाठी लई आहे सगळ्यात मोठ.
नाही. नाही, ही वस्तू ही अगदी ही वस्तुस्थिती आहे,
तुम्ही एवढं खुशीनं बोलताय ना. हा बरं, आपला परिचय बरं मला सांगा, आपला कधी परिचय आहे का?
तुम्हाला बोलवण्याचं कारणच ते होत.
अजिबात नाही.
आपला कधी फोन आहे का?
नाही नाही काहीच
मी डॉक्टर साहेब सुद्धा पाहिलेलं नाही अजून, मी तुम्हाला सांगतो.
हा,
म्हणजे त्यांना सुद्धा समोर समोर अजून पाहिलेलं नाही. पण ते आज तुम्ही म्हटले सर या इथं खरोखर आमचा ऊस पण चांगला आहे आणि आमची कपाशी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे.
ऊसाला वास्तविकता रासायनिकची फवारणी करणं गरजेचं होतं,
नाही. हे ना
हा
पण ग्रीन महाराष्ट्र पोटॅश कृषी आपलं भूमी अमृत
नाही झालं, त्याला फवारणी करता करता राहून गेलं ते. त्याच्यावर आता सध्या जो पूर्ण महाराष्ट्र
टाकल्यानंतर ऊसाचे सगळं जो पिट्या ढेकून असतो ना सर, पावडर मिल्ड्यू आणि हे जे रोग आहेत ते ऑटोमॅटिक निघून गेले.
हा हा क्या बात आहे.
ते जे रोग, हे रोग आलेले सध्या ऊस पूर्ण महाराष्ट्रभर,
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर आता शेजारी
हा
याला पूर्ण महाराष्ट्राचं आवरेज डाऊन केलेले आहे.
जरी बघितलं तुम्ही
बरोबर, हा त्या रोगाने. हा
आता वास्तविक पाहता शासनाने याच्यावर लक्ष घालायला पाहिजे. रोग अशानं ऊस संपून जाईल.
बरोबर आहे. काय नाव म्हणले रोगाचं?
ते ते पिठ्या ढेकून लष्करी तो वेगळा, हा चिटकणारा ढेकून म्हणजे
पिट्या कोणी सर ते. हा, पाण्याला
अच्छा, पानाला चिटकून राहतो तो.
चिटकून राहतो तो कायम,
हा, व्हाईट टाईप असा, हा
चिटकून असतो तो मावा. हा मावा.
व्हाईट टाईप आहे.
व्हाईट मावा टाईप. हा, अच्छा,
आणि त्याच्यात त्यानंतर तो जास्त शोषण झालं, पान लाल पडत आणि ऊस
पिवळा पडून लगेच ऊस
हा,
हे खूप समस्या.
कमकुवत होऊन जातो. तसं काही असं आपल्या वाटलं का?
नाही नाही, मारलं औषधच नाही मारलं गेलं ते ऑटोमॅटिक आपलं
सुरुवातीला होतं,
हा
खत.
सुरुवातीला ते प्रमाण होतं, पण त्याच्यानंतर ते काळोखी वाढली आणि पेऱ्यांची संख्या वाढली.
हा, सर म्हणत होते का ऊस पूर्ण अगोदर पूर्ण पिवळा पडला होता.
अहो लय पिवळा तो, त्यांना नवीन पानं काढून स्वतःच डेव्हलपमेंट केलं त्या खताना.
हा, क्या बात
नवीन वारा फुटलाय सर त्याला.
औषध फवारणी झाली नाही आमच्याकडून.
क्या बात आहे. अच्छा, म्हणजे एकंदरीत तुम्ही खत वापरून समाधानी आहे.
अतिशय समाधानी. तुम्ही नाही, तुम्ही जर कामाला वेळ खत नाही दिलं तर आम्ही तुमच्या संग भांडू.
<laughs> नक्की नक्की, यावेळेस तुम्हाला पूर्ण खत देण्याची जबाबदारी आमची वेळेवर राहील नक्की.
अगदी अगदी, हा अगदी अगदी.
चालेल, धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.